Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय? मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
तीस जुलै दोन हजार चोवीस तहसील कार्यालयामध्ये मी अध्यक्षा संजय गांधी निराधार योजना आणि माझे सगळे समितीचे सदस्य, तहसीलदार साहेब आणि त्यांचे सगळे कार्यालयीन कार्यालयीन स्टाफ या सगळ्यांच्या मदतीने आम्ही आज इथे संजय गांधी निराधार योजनेची मीटिंग आयोजित केली होती. या मीटिंगमध्ये अंदाजे म्हणायची गरज नाहीये, तीनशे पंचवीस अर्ज आमच्याकडे आले होते. मग त्यात दिव्यांग पण होते, त्यात श्रावणबाळ योजनेखाली येणारे पण अर्ज होते आणि संजय गांधी योजनेखाली पण येणारे अर्ज होते. सगळे अर्ज आम्ही प्रयत्न केलेला आहे की सगळे अर्ज मंजूर करण्याचा प्रयत्न आमचा झालेला आहे. चारच माझ्या अंदाजाने अर्ज पूर्ततेसाठी काही त्रुटी राहिल्या तर त्याच्या पूर्ततेसाठी आम्ही मंजूर करायचे राहिलेलो आहोत. एक दोन चार दिवसात आम्ही एक आठ दिवसांची मुदत दिलेली आहे त्या अर्जदारांना की त्यांनी येऊन ते डॉक्युमेंट्स जे आहेत ते इथे सबमिट करावेत आणि ते झाल्यावर त्यांची मंजुरी होईल. म्हणजे त्याच्यातही आम्ही कुठे अडवाअडवी म्हणा किंवा डिले होणार नाही याची दक्षता घेतोय. तिसरी मीटिंग आहे आणि मला सांगायला अभिमान वाटतो की आमचे सदस्य इतके गावोगावी जाऊन या सगळ्या योजनांचे, या संजय गांधी योजनेचे किंवा श्रावणबाळ योजनेचा प्रसार इतका छान करतायत की आम्हाला दिवसेंदिवस मीटिंग टू मीटिंग आमचे अर्ज वाढत चाललेले आहेत. आणि मला वाटतं सगळ्या सदस्यांना या निमित्ताने सगळ्या सदस्यांचे मी आभार पण मानते. या सगळ्यात मोठा वाटा जो आहे तो तहसीलदार साहेबांचा आहे, गायकवाड साहेबांचा आहे की म्हणतो ना आपण एक बूस्टर असावा पाठीशी आणि साहेब आमचे बूस्टर आहेत. कुठलीही अडचण आली आम्ही साहेबांना फोन करतो, म्हणजे साहेबांना येऊन भेटायची गरज नाही. तर मला वाटतं ही सगळी एक टीम आहे, सचिन दादा आहे, सुरेखा मॅडम आहेत, बाकी पूर्ण स्टाफ आमच्या सोबत असतो दर दरवेळीप्रमाणेच. आणि या सगळ्याचं मूळ आपण जे म्हणतो ते आदरणीय भाऊ आहेत. आदरणीय भाऊंनी हे संस्कार आमच्यावरती केलेले आहेत आणि ते संस्कार आम्ही जपण्याचा प्रयत्न करत आहोत. आदरणीय अमोल दादा साहेब आहेत, आदरणीय सुहास भैया साहेब आहेत, यांचं मार्गदर्शन आहे. यांच्या मार्गदर्शनाशिवाय तर काहीच शक्य नाहीये. आमच्याप्रमाणेच हे पण हिरहिरीने प्रत्येक गावी जाऊन लाडकी बहीण योजना असो किंवा संजय गांधी योजना असो, या सगळ्याचा प्रसार आणि या सगळ्याचे डॉक्युमेंट सुद्धा गोळा करतात आणि आमच्याकडे आणून देतात. तर मला असं वाटतंय की सगळ्यांचेच मनपूर्वक आभार आणि लाभार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन की त्यांना त्यांच्या अर्जाचं इथे येण्याचं त्यांचं चीज झालेलं आहे आणि खूप खूप लाभार्थ्यांनी अजूनही आमच्याकडे यावं, या योजनेचा लाभ घ्यावा, एवढीच विनंती आणि आवाहन मी करते.
या ठिकाणी संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य आम्ही सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत पोचून अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्वसामान्य लोकांना त्याची मदत व्हावी ह्या दृष्टीनं सर्वजण अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. असेच सर्व गरजू लोकांनी याचा लाभ घ्यावा.
या तालुक्यामध्ये शीतलवहिनींच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहोत. मागील ज्यावेळी सुहास भैया अध्यक्ष होते त्यावेळी सुद्धा मला काम करण्याची अनिल भाऊंनी, अमोलदादांनी, सुहास भैयांनी संधी दिली आणि याही कमिटीमध्ये मी त्या कमिटीमध्ये चांगलं काम केल्यामुळं मला त्या कामाची त्यांनी पोचपावती दिली आणि अशाच पद्धतीनं इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा या संजय गांधीची सर्व कमिटीची या तालुक्यामध्ये एकही अगदी कोण शिल्लक राहणार नाही, लाभार्थी शिल्लक राहणार नाही, यांचे सर्व आमचे सदस्य दक्षता घेतील.
एक मला अजून यात जोड अशी द्यायची आहे की आदरणीय भाऊ हे जनसामान्यापर्यंत कायमच पोहोचलेले आहेत, भाऊ घराघरात पोहोचलेले आहेत आणि भाऊंचं कायमचं एक तत्व होतं की घरोघरी जाऊन लोकांच्या अडचणी समजून घेणं आणि त्याचं निरसन करणं. तर तेच थोडंसं आम्ही पुढे चालवण्याचा मी संजय गांधी निराधार योजनेची अध्यक्ष म्हणून एक प्रयत्न केलेला आहे. सीएम साहेबांना मला प्रत्यक्ष भेटता आलं नाही, पण आदरणीय सीएम साहेबांच्या, शिंदे साहेबांच्या पर्यंत एक पत्र पोहोचवण्याचा माझा प्रयत्न झाला, सफल प्रयत्न झाला की ज्याच्यात संजय गांधी निराधार योजनेमध्ये काही सजेशन्स म्हणूयात, काही अटी ज्या आहेत त्या शिथिल व्हाव्यात म्हणून मी त्यांच्याकडे विनंती अर्ज दिलेला आहे. तर पहिला त्यातली जी अट आहे, पिवळे रेशन कार्ड धारक जे आहेत तर त्यांना उत्पन्न दाखल्याची सूट द्यावी असं मी एक विनंती त्यांना केलेली आहे. दुसरी विनंती आम्ही केलेली आहे, मी म्हणण्यापेक्षा माझ्या सगळ्या सदस्यांमार्फत आम्ही ही विनंती केलेली आहे, तर पिवळे रेशन कार्ड धारक जे आहेत त्यांना मुलांची अट सुद्धा शिथिल करावी. तिसरं जे आहे ते इन्फ्लेशन रेट आपण कन्सिडर करून पण एकवीस हजार उत्पन्न जे आहे तर त्या उत्पन्नाची अट थोडीशी शिथिल करून पस्तीस हजारापर्यंत ती अट घ्यावी. हा आम्ही थोडासा रिसर्च केलेला आहे, इन्फ्लेशन रेट प्रमाणे आम्ही हे पस्तीस हजार म्हणतोय. आणि दिव्यांगांचं जे आत्ताचं उत्पन्न पात्रतेनुसार आहे ते चाळीस हजार आहे, तर इन्फ्लेशन रेट वाईज आम्ही साठ हजार करावं, वाढवावं त्यांचं उत्पन्नाची अट असं मी म्हणतोय. आणि संजय गांधी योजना जी आहे ती फक्त राज्य सरकारची नसून त्याच्यात इंदिरा गांधी योजना ही पण असल्यामुळे आम्ही आदरणीय शिंदे साहेबांना राज्य सरकारकडनं जे वेतन जी वेतन रक्कम सहाशे रुपयाची येते, तर आम्ही त्यांच्याकडे विनंती अशी केलेली आहे की ही जी रक्कम आहे ती सहाशे वरून अकराशे रुपयापर्यंत वाढवावी, जेणेकरून पूर्ण रक्कम जी ह्या लाभार्थ्यांना मिळेल ती दीड हजारावरून दोन हजारापर्यंत मिळेल. आणि केंद्र सरकारकडे पण आम्ही असं विनंतीपूर्वक एक अर्ज करणारच आहोत ज्याच्यात केंद्र सरकारकडून येणारं वेतनही वाढावं अशी आम्ही आदरणीय पी एम मोदी साहेबांना पण एक अर्ज देणार आहोत. तर आमच्याकडनं, माझ्या पूर्ण टीमकडनं, पूर्ण सदस्यांच्या मार्फत आम्ही ह्या विनंती अर्ज केलेला आहे की ह्या सगळ्या अटी शिथिल व्हाव्यात आणि जास्तीत जास्त लाभार्थी जे आहेत ते या योजनेखाली त्यांना लाभ मिळावा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.